उसना उपरा नकोच, ज्येष्ठ नेते मुकुंददादा देसाई. राधानगरी भुदरगड आजरा तालुक्यातील महाविकास आघाडीची बैठक आदमापूर येथील हॉटेल डायमंड येथे पार पडली. यावेळी ज्येष्ठ नेते मुकुंददादा देसाई यांनी आजरेकरांना आवर्जून निमंत्रण देऊन विचारात घेतल्याबद्दल महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे आभार मानले. तुम्ही घ्याल तो निर्णय, वरिष्ठ नेते देतील तो आदेश पाळूया आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणूया असा निर्धार व्यक्त केला. गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाचा वापर करून घेऊन अनेक लोक आमदार झालेत. आमदार झाल्यानंतर त्यांनी काँग्रेस कसे संपवता येईल हेच काम केल्याचा घणाघाती आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गोकुळचे माजी संचालक PD Dhundare साहेब यांनी केला. यावेळी बोलताना शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील म्हणाले की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी प्रामाणिकपणे काम केल्याने महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे प्रचंड मताधिक्याने निवडून आले. हीच एकजूट भविष्यात महाविकास आघाडीने ठेवल्यानंतर महाविकास आघाडीचा निष्ठावंत कार्यकर्ताच इथून आमदार होईल अशी परखड भावना त्यांनी व्यक्त केली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला हा मतदारसंघ मिळाल्यानंतर आपण लढण्यास इच्छुक असल्याची भावना देखील त्यांनी व्यक्त केली. यावेळी बिद्रीचे संचालक RK More बापू यांनी आम्ही राधानगरीकर एकवटलो आहोत, त्यामुळे माझ्या नावावर राधानगरीकरांनी एकमत केले असून मी लढण्यास इच्छुक असल्याची भावना काँग्रेसचे नेते सतेज पाटील साहेब यांना कळवले आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी बोलताना जीवनदादा पाटील म्हणाले की सतेज पाटील साहेब देतील तो आदेश मान्य आहे, परंतु उमेदवार हा काँग्रेस, राष्ट्रवादी व उद्धव ठाकरे गटाचा असावा आणि तो काम करणारा प्रामाणिक व निष्ठावंत असावा अशी भावना त्यांनी व्यक्त केली. मागील विधानसभा निवडणूक आपण लढवली असून आपणही इच्छुक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी जीवनदादा पाटील बोलताना म्हणाले की भुदरगड काँग्रेसमधून मी स्वतः सत्यजितदादा जाधव, सचिनदादा घोरपडे, शरद पवार गटाचे मुकुंददादा देसाई, राधानगरीतून काँग्रेस शिवसेना गटाचे अनेक जण इच्छुक आहेत, त्यापैकी कोणालाही संधी मिळावी. यावेळी सचिनदादा घोरपडे म्हणाले की अनेक वर्ष काँग्रेसचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, पण काही लोकांना आम्हाला गृहीत धरून आमचा वापर करून घेत असतील तर काँग्रेसचं काय आहे असं जर कोणी उपरा नेता म्हणत असेल तर ते आता खपवून घेतलं जाणार नाही असं परखड मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी सत्यजितदादा जाधव म्हणाले की काँग्रेस पक्ष कार्यकर्त्यांनी एक संघ जर काम केलं तर भविष्यामध्ये हा मतदारसंघ अवघड नाही. दिनकररावजी जाधव यांनी अनेकांना आमदार केले, पण त्यांना जाधव घराण्याचा विसर पडला असून भविष्यात त्यांना त्याची किंमत मोजावी लागेल अशी परखड भावना त्यांनी व्यक्त केली. शरद पवार गटाचे प्रमुख संतोष मेंगाणे म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत उपरा आणि उसना चालणार नाही अशी भावना आपण स्वतः शरद पवार साहेब यांना कळवले असून ते बंडखोरांना घेणारच नाहीत असं मत त्यांनी व्यक्त केलं.
यावेळी राधानगरी शिवसेनेचे प्रमुख सुरेश चौगले यांनी देखील महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार केला व आपणही इच्छुक आहे अशी भावना व्यक्त केली. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपत देसाई यांनी आपलं आत्मचरित्र प्रसिद्ध केल्याबद्दल महाविकास आघाडीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी बोलताना ते म्हणाले की भाजप व बंडखोर सरकार हे लोकशाहीचा खून करत असून प्रत्येकाने महाविकास आघाडी देईल तो आदेश पाळू आणि या ठिकाणी महाविकास आघाडीचा पुन्हा एकदा आमदार करूया अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी कॉम्रेड सम्राट मोरे म्हणाले की गेल्या अनेक वर्ष आम्ही छोटे छोटे पक्ष आंदोलने चळवळी करत असून देशामध्ये आणि राज्यामध्ये चाललेलं भारतीय जनता पार्टीचं सरकार हे घातकी असून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करत आहे. यासाठी या राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार आल्यास सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी के के कांबळे यांनी आपण थेट चालत्या परिस्थितीवर लेखन करत असून अनेकांना पोटशूळ होत आहे, पण राधानगरी मतदारसंघाची परिस्थिती ही बदललीच पाहिजे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी जनता दलाचे विनोद मुसळे यांनी आम्ही महाविकास आघाडीसोबतच आहोत अशी भावना व्यक्त केली. यावेळी काँग्रेसचे शरद पवार गट, उद्धव ठाकरे गटाचे अनेक कार्यकर्ते तसेच अनेक विविध कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी आजऱ्याचे नेते उदय पवार, रणजित देसाई, रवी भाटले, राजेंद्र होलम, राधानगरीचे सुशील कुमार पाटील, काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष वैभव तहसीलदार रवी पाटील, बिद्रीचे संचालक DS Patil, Sharad Padalkar, भुदरगडचे माजी जिल्हा परिषद सदस्य SM Patil, Babaso Desai उपसरपंच कडगाव, संजय सरदेसाई युवक शहराध्यक्ष काँग्रेस नितीन बोटे, शिवसेनेचे तालुका प्रमुख अविनाश शिंदे, गोकुळ माजी संचालक दिनकर कांबळे, तालुका संघाचे संचालक शहाजी देसाई सर, शरद पवार गटाचे धनराज चव्हाण, OBC सेलचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गुरव, संजय सरदेसाई व महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. sahyadriLive साठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.